सोमवारचे शिवलिंगावरील उपाय. सोमवारी शिवलिंगावर शंकरांना प्रिय वस्तू अर्पण केल्यास ते लवकर प्रसन्न होतात. या दिवशी भक्त शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध उपाय करतात. असे म्हणतात की भोलेनाथ अतिशय निष्पाप असून ते भक्तांवर लवकर प्रसन्न होतात, परंतु त्यासाठी काही गोष्टींची काळजी घेऊन सोमवारी त्यांची मनोभावे पूजा करणे आवश्यक आहे. भक्तांची अशी श्रद्धा आहे की भगवान शंकर इतके निष्पाप आहेत की ते पाण्याचा कलश घेऊनही आनंदी होतात. सकाळी स्नान करून शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण केल्याने शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. भोलेनाथांना अत्तर खूप आवडते. असे मानले जाते की शिवलिंगावर अत्तर अर्पण केल्याने मनातील विचार शुद्ध होतात. शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने आरोग्य चांगले राहते आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दही आणि तूपही भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहेत. ते त्यांना अर्पण केल्याने जीवनात येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. यामुळे व्यक्तीची शक्तीही वाढते. चंदन अर्पण करूनही भोलेनाथ प्रसन्न होतात. शिवलिंगावर चंदन अर्पण केल्याने व्यक्तीला समाजात मान सन्मान मिळतो. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या लोकांच्या जीवनात अडथळे येत आहेत त्यांनी सोमवारी शिवमंदिरात गौरी शंकराला रुद्राक्ष अर्पण करावे. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. जर एखाद्या व्यक्तीला भगवान शिवाची पूजा योग्य प्रकारे करता येत नसेल तर तो फक्त जल अर्पण करून पूजा करू शकतो. पाण्यासोबतच दुर्वा, बेलाची पाने, शमीची पाने, धोत्रा आणि रुईचे फुल अर्पण केल्यास ते खूप शुभ होईल. शीत प्रभाव असलेल्या वस्तू शिवलिंगावर अर्पण कराव्यात. भगवान शंकरांना पाण्याने अभिषेक करण्याचे महत्त्व खूप आहे. पाणी, दूध, दही यासारख्या थंड प्रभाव असलेल्या वस्तू विशेषतः शिवलिंगावर अर्पण केल्या जातात. अभिषेक म्हणजेच शंकरांना पाण्याने स्नान घालणे. भगवान शिवाला रुद्र असेही म्हणतात, म्हणून जलाभिषेकाला रुद्र अभिषेक असेही म्हणतात. सोन्या, चांदी किंवा तांब्यापासून बनवलेल्या भांड्यात शिवलिंगाला जल अर्पण करावे. शिवलिंगावर स्टील, ॲल्युमिनियम किंवा लोखंडी भांड्यातून जल अर्पण करणे टाळावे. एक भांडे पाण्याने भरून एक पातळ धार शिवलिंगावर अर्पण करावी. शिवलिंगाला जल अर्पण करण्याची पहिली पद्धत, एका तांब्यात पाणी घ्या आणि हळूहळू शिवलिंगाच्या डोक्यावरून पाणी अर्पण करा. ही शिवलिंगाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आहे, ज्याने भोलेनाथ खुश होतात. शिवलिंगाला जल अर्पण करण्याची दुसरी पद्धत, उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगाला पाणी अर्पण करा. उत्तर दिशेला जलाहारी आहे. या दिशेला पाणी अर्पण केल्याने रोग आणि दोषापासून मुक्ती मिळते. शिवलिंगाला जल अर्पण करण्याची तिसरी पद्धत, अशोक सुंदरीच्या स्थानापासून जल अर्पण करून शिवलिंगाच्या मस्तकापर्यंत वर न्यावे. असे केल्याने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल आणि कुटुंबात सुख शांती नांदेल.
शिवलिंगाला जल अर्पण करण्याची चौथी पद्धत, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी पाण्याचा तांब्या घ्या. सर्वप्रथम गणेशजी, कार्तिकेयजी, अशोक सुंदरी, जलाधारी यांना जल अर्पण करा आणि त्यानंतर ते शिवलिंगावर पूर्णपणे फिरवा आणि नंतर डोक्याला अर्पण करा. शिवलिंगाला जल अर्पण करण्याची पाचवी पद्धत, शंकरांच्या शिवलिंगावर वरून खालपर्यंत जल अर्पण करावे. असे केल्याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. आर्थिक समृद्धी, उसाच्या रसाने किंवा चिमूटभर गुळाने पाणी अर्पण केल्याने आर्थिक समृद्धी मिळते. ऊस आणि गूळ हे संपत्ती आणि समृद्धीचे नैसर्गिक प्रतीक आहे आणि नैवेद्य दाखवताना ते पाण्यात मिसळल्याने आर्थिक स्थिरता आणि वाढीसाठी भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात. सुसंवादी नातेसंबंध, मध मिसळलेले पाणी वैवाहिक समस्या दूर करू शकते आणि नातेसंबंधामध्ये सुसंवाद निर्माण करू शकते. मध हे गोडवा दर्शवते आणि जेव्हा शुद्ध हेतूने शिवलिंगाला अर्पण केले जाते तेव्हा ते गैरसमज दूर करते आणि भागीदारामधील संबंध मजबूत करते असे मानले जाते. कर्जमुक्ती, आर्थिक अडचणी किंवा कर्जाशी संबंधित आव्हानांना तोंड देणाऱ्यांसाठी नैवेद्य दाखवताना पाण्यात चंदनाचे तेल किंवा देशी तूप टाकल्याने या समस्या सोडवण्यास मदत होते असे मानले जाते. चंदन आणि तूप हे शुद्ध करणारे पदार्थ मानले जातात. ह्या विधीत वापरल्यास ते आर्थिक अडचणी दूर करण्यास आणि समृद्धी आणण्यास मदत करतात. आरोग्य आणि उपचार, शिवलिंगाला जल अर्पण करण्यापूर्वी काळे तीळ पाण्यात मिसळून अर्पण केल्याने एकूण आरोग्य आणि कल्याण वाढते. असे मानले जाते की काळे तीळ हे शक्ती आणि पोषणाचे स्रोत आहेत. त्यांना पाण्यासोबत अर्पण केल्याने सकारात्मक उपचारात्मक ऊर्जा मिळते असे मानले जाते. भावनिक आरोग्य, पाण्यात दूध घालून शिवलिंगाला अर्पण केल्याने भावनिक संतुलन किंवा मानसिक शांती मिळते असे म्हटले जाते. दूध हे शुद्धता आणि संगोपनाचे प्रतीक आहे. पाण्यासोबत दूध अर्पण केल्याने मन शांत होते, ताण कमी होतो आणि भावनिक उपचारांना चालना मिळते. शिवलिंगाला पाणी कसे अर्पण करावे? दिशा, शिवलिंगाला जल अर्पण करताना उत्तरेकडे तोंड करून बसा. तयारी, पाणी ओतण्यासाठी तांब्याचे किंवा चांदीचे भांडे वापरा. बेलपत्र, पाणी ओतण्यापूर्वी बेलाची तीन पाने शिवलिंगावर उलटी ठेवा. ही पाने त्यांच्या विषारी पदार्थ काढून टाकण्याच्या गुणधर्मासाठी ओळखली जातात. मंत्रांचा जप, विधी करताना तुमची ऊर्जा शिवांच्या ऊर्जेशी संरेखित करण्यासाठी ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणा. पाण्याचा संबंध अनेकदा शुद्धीकरणाशी जोडला जातो. ज्याप्रमाणे आंघोळ केल्याने शरीर आणि मन ताजेतवाने होते, त्याचप्रमाणे शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने नकारात्मक विचार आणि ऊर्जा शुद्ध होतात, ज्यामुळे शांती आणि स्पष्टता येते असे मानले जाते. ते भावनिक अडथळे दूर करण्यास मदत करते आणि एखाद्याच्या जीवनात सकारात्मकता आणते. शिवलिंगाला जल अर्पण करण्याची परंपरा समुद्र मंथनाशी संबंधित आहेत. शिवलिंगाला शीतल पदार्थ अर्पण करण्याची परंपरा समुद्र मंथनाशी संबंधित आहेत. देव आणि दानवांनी मिळून समुद्र मंथन केले तेव्हा त्या मंथनातून कौस्तुभमणी, कल्पवृक्ष, उच्चैःश्रव घोडा, महालक्ष्मी, धन्वंतरी अमृतपात्र घेऊन बाहेर पडले. ह्या दिव्य रत्नांपूर्वी हलाहल नावाचे भयंकर विष उत्पन्न झाले होते. भगवान शिवाने विश्वाचे रक्षण करण्यासाठी हलाहल विष प्याले, परंतु त्यांनी ते विष आपल्या घशाखाली जाऊ दिले नाही. विषामुळे भगवान शंकरांचा कंठ निळा पडला आणि त्यांना नीलकंठ हे नाव पडले. विषाच्या उष्णतेला थंड करण्यासाठी सर्व देवता आणि ऋषींनी भगवान शंकरांना थंड पाण्याने अभिषेक केला. यानंतर शिवलिंगावर थंड पाणी आणि दूध, चंदन, दही आदी थंड पदार्थ अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. शिवलिंगावर बिल्वाची पाने, धोत्रा, रुहीची फुले, गुलाल, अबीर, चंदन, सुपारी, गुलाब, झेंडू इत्यादी पदार्थ अर्पण करू शकता. शिवलिंगावर तुळस आणि केतकीचे फुले अर्पण करणे टाळावे. शिवपूजेत ह्या गोष्टीचा वापर करू नये. या संदर्भात अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. एका आख्यायिकेनुसार भगवान शिवाने तुळशी तुळशीचा पती असुरराज शंखचूड याचा वध केला होता. या कारणास्तव तुळशीने स्वतःला शिवपूजेत वर्जित केले. केतकी फुलाबाबत एक कथा आहेत की जेव्हा ब्रह्मा, विष्णू शिवांचा आरंभ आणि शेवट शोधत होते, त्यावेळी ब्रह्मदेवाने शिवलिंगाचे एक टोक सापडल्याचे खोटे बोलले होते. ह्या खोटेपणात केतकीनेही त्यांचे समर्थन केले हे शिवजींना कळले. त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला की त्यांची पूजा केली जाणार नाही आणि केतकीला शाप दिला की तिची पूजा तिची फुले पूजेत अर्पण केली जाणार नाहीत. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.